नमस्कार, मी विश्वजित देशपांडे. राज्य मागासवर्ग आयोगातर्फे एक सर्वेक्षण राज्यात सध्या सुरू आहे आणि एकतीस जानेवारीपर्यंत हे सर्वेक्षण सुरू राहणार आहे असं कळतंय. राज्यात जी मराठा समाजाची विशेषतः आरक्षणाची मागणी आहे त्या अनुषंगाने हे सर्वेक्षण करण्यात येतंय असं कळतं. पण हे सर्वेक्षण करत असताना मराठा समाजासोबतच खुल्या प्रवर्गातील जातींचं देखील सर्वेक्षण होत आहे आणि याचे प्रगणक जेव्हा सर्वेक्षणासाठी लोकांच्या घरी जातात तेव्हा तिथे ते जे सॉफ्टवेअरमध्ये ज्या माहिती घेत आहेत त्या सॉफ्टवेअरमध्ये ब्राह्मण समाजासाठी जेव्हा ते ब्राह्मण समाजाचं जे टाकायला जातात तेव्हा तिथे फक्त ब्राह्मण असा पर्यायच उपलब्ध नाही असं कळालंय. आणि तिथे असे पर्याय आहेत की लाड ब्राह्मण, दैवज्ञ ब्राह्मण, भिक्षुकी ब्राह्मण, ब्रह्मभट, विश्व ब्राह्मण आणि जोशी ब्राह्मण असे पर्याय आहेत. आता गेली वीस पंचवीस वर्ष महाराष्ट्रात आम्ही काम करतोय, काही पर्याय तर आम्हाला देखील या जातीचे आहेत, हे म्हणजे ब्राह्मण समाजात या जाती आहेत असं आम्हाला माहिती नाही. शासनाने कुठून या जाती आणल्या राज्य मागासवर्ग आयोगाने आणि त्या संस्थेनी हे अनाकलनीय आहे. म्हणून आजच आम्ही राज्य मागासवर्ग आयोगाच्या अध्यक्षांना आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना ईमेलवरून तक्रार केली आहे की तुम्ही फक्त ब्राह्मण हा पर्याय द्या ना. ठीक आहे, तुम्हाला तिथे माहिती घ्यायची नाही घ्यायची हा भाग वेगळा, परंतु शासनाच्या रेकॉर्डमध्ये, शासनाच्या नोंदींमध्ये आमची चुकीची नोंद होणं हे भविष्यात आमच्यावर गंभीर वाईट परिणाम करणारं ठरू शकतं आणि त्याचे गंभीर परिणाम आमच्या पिढ्यांना भोगावे लागू शकतात. त्यामुळे मी आज ईमेलवरून विनंती केली आहे. मी हा व्हिडिओ यासाठी करतोय की आपल्या घरी जेव्हा प्रगणक येतील तेव्हा आपणही त्यांना सांगा की आम्हाला फक्त इथे ब्राह्मण हा पर्याय हवाय. आपण तिथे लाड ब्राह्मण आणि जोशी ब्राह्मण हे नक्की काय प्रकार आहेत, ब्रह्मभट हा काय प्रकार आहे, ही कुठली जात आहे आणि आपण हे कशासाठी टाकलंय, हे अशी आपण विचारणा करा. त्यांना ते तात्काळ त्यांच्या वरिष्ठांच्या निदर्शनास आणून देण्याचं आपण त्यांच्याशी बोला आणि अशा चुकीच्या नोंदी मुळीच होऊ देऊ नका. मराठा समाजाचं सर्वेक्षण चांगलं चाललंय, चांगली गोष्ट आहे, तो वेगळा स्वतंत्र वेगळा विषय आहे. पण हे करत असताना ब्राह्मण समाजाच्या नोंदी चुकीच्या होऊ नयेत ही काळजी घेणं हे तुमचं माझं आपल्या सर्वांचं काम आहे. राज्य मागासवर्ग आयोगाच्या ईमेलवरून मी आजच तक्रार तर केलेलीच आहे, त्यांच्याकडनं काय येतंय ते आपण बघूच. पण आपण देखील आपल्या घरी जेव्हा प्रगणक येतील तेव्हा हा मुद्दा त्यांना प्रकर्षाने जाणीव करून द्या, त्याची वरिष्ठांना तक्रार करायला सांगा. आपल्याला शक्य असेल तर आपण देखील स्वतः त्याची तक्रार आपल्या तहसीलदारांकडे, आपल्या जिल्हाधिकाऱ्यांकडे करा. पण चुकीच्या नोंदी मुळीच होता कामा नये. धन्यवाद.